ढोल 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 घुमू लागला, या चौघात ढोल घुमू लागला. माझा भांडूपचा युवराज आला, माझा बाप्पा रे वाजत गाजत आला. माझा बाप्पा रे वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, भांडूपचा युवराज मोरया रे. पावसाच्या सरामध्ये बाप्पा माझा आज ढोल ताशाचे आवाज झाला, तसा माझा बाप्पा घरी आला, तसा बाप्पा घरी आला. आपण करूया सगळे त्याची सेवा, करूया आपण त्याची सेवा. मोरया मोरया
मोरया मोरया मोरया मोरया मोरया
तुझीच सेवा
मोरया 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 मोरया
अन्याय माझी
मोरया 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 मोरया
मोरेश्वर पोटी.
मोरया मोरया.